श्री स्वामी समर्थ सर्वांना. जीविता आईचे पूजन कसे करावे? लहान मुलांची जीवतदायिनी ही देवी आहे. श्रावण महिन्यात दर शुक्रवारी जीवती पूजन हे एक व्रत केले जाते. जीवती या व्रताची देवता आहे. जीवती आई ही लहान मुलांचे रक्षण करणारी देवी आहे. श्रावण महिन्यात पहिल्या शुक्रवारी भिंतीवर गंधाने जीवतीचे चित्र काढून किंवा जीवतीचे छापील चित्र लावून स्त्रिया त्याची पूजा करतात. ज्यांनी गेल्या शुक्रवारी ही पूजा केली नसेल किंवा कोणत्याही कारणाने चुकली असेल त्या स्त्रिया या शुक्रवारपासून ही सेवा सुरू करू शकतात. ही पूजा श्रावण महिन्याच्या शुक्रवारपासून सुरू करायची असते. शुक्रवारी घरामधील सर्व लहान मुलांचे औक्षण करून जीवती आईला त्यांचे रक्षण करावे अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. श्रावणी शुक्रवारी व जीवती पूजन हे अनेक घराण्याचा कुलधर्म किंवा कुळाचार आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आराधना करून सवाष्णींना पुरणाचे भोजन व हळदी कुंकू, फुले, पाने व सुपारीसह दक्षिणा देऊन त्यांचा मान करावा. श्रावणातील चारही शुक्रवारी जीविताची पूजा करतात. या दिवशी संध्याकाळी फुटाणे किंवा गुळाचा नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. नक्की ही सेवा करा. ज्यांना नाही जमत असेल त्यांनी ही छोटीशी सेवा नक्की करा. तीही की ज्या श्रावण शुक्रवारी आपल्या मुलांची औक्षण करून लक्ष्मी आईचा मंत्र बोलून शुक्रवारी आईला फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य दाखवावा. कुलदेवी आईची ओटी भरून एका सवाष्णीचा नक्की मान करायचा. तिची ओटी भरून तिला गोड किंवा एखादे फळ द्यायचे आहे. बघा, हे करून छोटी का होईना पण ह्याही सेवेचे फळ नक्कीच तुम्हाला आई देईल. कुलदेवीचा मंत्र एक माळ जपायचा आहे आणि महालक्ष्मी आईचा मंत्र एक माळ म्हणून आरती करायची आहे. तेव्हा ही सेवा नक्की करा आणि याचे अनुभव नक्की घ्या. धन्यवाद.